नमस्कार मंडळी, हादग्याची फुलांची भाजी, चटणी, मोकळं बेसन अशा कित्येक रेसिपी बनवल्या जातात आणि चविष्ट असतात. तर आज आपण या फुलांची चटणी कशी बनवायची ते या व्हिडिओत बघणार आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण या शेंगांची चटणी बनवली होती, तर कदाचित तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल. तर अशा कोवळ्या कोवळ्या शेंगा घेऊन त्याची चटणी भाजी बनवली जाते. तसेच ही फुलं खूप कच्चीही खाल्ल्या जातात. तर जेवणासोबत तुम्ही ह्या पाकळ्या कच्च्याही तोंडी लावायला घेऊ शकता. तर ही फुलं साफ करताना यामधील हा असा बारीक केस असतो तो काढायचा असतो. तर असं म्हणतात की तो थोडा कडवट असतो म्हणून तो काढायचा असतो. आणि त्यानंतर फुलं व्यवस्थित बघून साफ करायची असतात, कारण कधीकधी फुलांच्या आतमध्ये बारीक बारीक अळ्या असतात. तर अशा प्रकारे ही फुलं, सर्व फुलं आपण साफ करून घेऊ. तर बघा, एका साईडला शेंगा तोडून घेतलेल्या आहेत आणि दुसऱ्या साईडला आपली फुलंही मस्त साफ करून झालेली आहे. हादग्यांच्या शेंगांची चटणी कशी बनवायची हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही चॅनलवरती जाऊन हा व्हिडिओ बघू शकता. तर आता आपण तव्यावरती ही चटणी बनवणार आहोत. तर चटणी बनवायला फक्त लसूण, मिरची, कांदा आणि टोमॅटो हे साहित्य वापरून आपण चटणी बनवणार आहोत. तर तवा गरम झाल्यानंतर यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, एक पळी जिरे टाकलेले आहे, पाव चमचा जिरे, 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या ठेचून टाकू शकता किंवा बारीक कापून टाकू शकता, 2 ते 3 हिरवी मिरची, म्हणजे आपल्या चवीनुसार आपल्याला किती तिखट खायचं आहे त्यानुसार मिरची टाकायची आणि एक कांदा टाकायचा. तर मीडियम कांदा जाडसर असा मी बारीक केलेला आहे. तर आता लसूण, मिरची, कांदा मस्त तेलावरती कलर चेंज होईपर्यंत म्हणजेच नरम होईपर्यंत भाजायचा आहे. हादग्याची फुलं हे सर्वांच्या परिचयाचे असतील किंवा नसतील, परंतु बऱ्याच ठिकाणी ही फुलं बाजारामध्ये विकायलाही असतात. तसेच या फुलांचा कलरही वेगवेगळा असू शकतो. तर लाईट पिंक कलरचेही फुलं असतात. तर कांदा आता नरम झालेला आहे, थोडासा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर कांदा, मिरची, लसूण किती आहे आणि फुलं किती आहे त्याच्यानुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तर थोडासा पाव चमचा हिंग टाकला, चवीनुसार मीठ टाकलं आणि एक छोटा टोमॅटो टाकला. टोमॅटो, कांदा आणखी आपण 2 ते 3 मिनिटं मस्त तेलामध्ये परतून घेऊ. फुलं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, थोडेसे नितळून घ्यायचे आहे, म्हणजे त्यामधलं पाणी काढून टाकायचं आहे. त्यानंतर हातानेही तुम्ही जाडसर तुकडे करून घेऊ शकता किंवा कापून घेऊ शकता. तर जाडसर मी हे फुलं हातानेच तोडून घेतलेली आहे. तर आता फुलामधील पाणी पूर्णपणे काढून टाकलेलं आहे आणि अशी फुलं आता मी या फोडणीवरती टाकत आहे.
हळद टाकायची, कोथिंबीर टाकायची आणि फुलं नरम होईपर्यंत शिजवून घ्यायची. तर अशा प्रकारे ही चटणी तयार होते. यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचं कुटही टाकू शकता. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक हेल्दी आणि टेस्टी रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही आतापर्यंत माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल, कारण व्हिडिओ खूप महत्त्वाचे असतात, हेल्दी असतात आणि टेस्टी असतात. तर त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलशी जुळून राहायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करायचं आहे, जेणेकरून जेही व्हिडिओ मी यापुढे अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल, जेणेकरून माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर सर्वात शेवटी कोथिंबीर टाकायची आणि फुलं नरम झाली म्हणजे गरमागरम भाजी सर्व करून घ्यायची. रेसिपी खूप सोपी आहे, चविष्ट आहे आणि हेल्दी आहे. तर तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा डाळ भातासोबत तोंडी लावायलाही घेऊ शकता. तर गरमागरम चटणी तयार झालेली आहे किंवा तुम्ही भाजीही बनवू शकता. आता आपण ती काढून घेऊ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता, कुठल्या शहरातून बघता, तर हे कमेंटमध्ये अवश्य कळवा. त्यामुळे मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे जातो, कुठल्या कुठल्या शहरामध्ये पोहोचतो. तर बघा, चटणी मस्त तयार झालेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.